ये धोखे प्यार के धोखे, आ, ये धोखे प्यार के धोखे, मैंने दिल पे सहे रो रो के, किसी से कोई प्यार न करे, किसी से कोई प्यार न करे.
ए बुडग्या, झोपला का? आता लोक धोके धोके गाणं म्हणत जायस ना, उठणं. आले का मला पाहून झोपला का? नाटकं कुठं राहिलं रे? ओ जखमी आशिक, ओ घायल दिल, दिल जले शाका, ए शाका उठ ना. बहीण मायले भलतंच नाटकं करते आमचं बुडं. थांबायच्या कानात बोट घालूनच पाहतो नेमकं झोपेला आहे का गेलं. मायले जरासं दुरूनच बोलायला बुडते. कसं बुड हाय अवकानी, मारीने एखादी काडी तोंडावर, पाडीने एखादा दात घेत वांद्याचे काम होते, लग्न नाही होणार माया. असं अवकानी आहे, मग काडीला खतरनाक फिरवते. नाव आहे ना बापजी, कसं नाव ठेवलं तर विक्रम राठोड कुठे गेला काय मी त्याला शोधत शोधत आला कोणी, मारला कोणी यायला काय सांग. माय हे आता दोन मिनिटं पहिले धोके धोके गाणं म्हणत जाना बुड, मेलं का काय, गुचकलं का काय, उठून नाही राहिलं काही नाही, कानात हे बोट घातलं माझ्या.
मग मर्याचीच वाट पाहू राहिले आणि तुम्ही हराम करू हो.
नाही म्हटलं, आई म्हणत होती तिथे बुडं दोन तीन दिवस झाले जेवलं नाही, पाय काय झालं बुड्याले, तर म्हणलं चला जेवायले.
जावय, मला नाही जेवायचं, निघडून.
काहून आता कोणता रोग झाला तुम्हाला? ओ सांगा ना, माठ्यासारख्या काय पाहू राहिले, काय झालं काय नेमकं तुम्हाला?
जाय ना बारे, मला कोणासंगच नाही बोलायचं. मला राग गेला तुमच्या सगळ्याचा, हुशार मी तुमच्या सगळ्यापासून.
हं रुशेला? अरे का तुम्ही का पायण्यातले बाळ हा का ताने बाळ हा तुम्ही रुसू राहिले?
मैं और मेरी गम भरी जिंदगी दोनों को अकेला छोड़ दे सोनू, मरना है काठी तेरे पीठ पे बजा बजा के बजा बजा के तेरे पाठी के धिरड़े उड़ा दूंगा.
हे येड बघून या बुड्या झालं काय नेमकं समजेल मार्गानी, खायच्या काय बोलू राहिलं? पागल गिगल तर नाही झालं ना, झटके फटकेत नाही देऊ राहिले?
ओ हुस्न वाले, ये हुस्न वाले बड़े होते हैं ये दिल के काले, किसी पे एतबार न करे, किसी से कोई प्यार न करे.
प्यार ना करे? ओ म्हाताऱ्या, खरं सांग तुला काय झालं नेमकं? गमभरे गाणे म्हणून राहिला ले का, नेमकं झालं काय तुले?
झालं नाही बे, मला होयाचं नवरा.
हं नवरा का पागल गिगल झाला काय? यावात लग्न करायचा विचार आहे काय तुया?
एकदम राईट, एकदम राईट बोलला तू. मला लग्न करायचं.
ये म्हाताऱ्या, सकाळी सकाळी शिल्लक पिऊन तर नाही आला ना, का डोसक्यावर पडला?
आठवण ठेव सोन्या, जर का माया लग्न नाही झालं ना बाबू, मी तुझे बी लग्न होऊ देत नाही बरं.
अरे म्हातारड्या गोळ्या सरल्या का तू? या या वयात लग्न करते का तू? अरे लोक शेण घालतील ना आपल्या तोंडात.
मला लोकांचं काही करावं लागत नाही, लोक गध्यावरही बसू देत नाही, पैदरी चालू देत नाहीत, पण शेण घालतीन तर मा तोंडात थोडा घालतीन, तुमच्या घालतीन, तुम्ही पहा.
चांगलंच लफडेबाज दिसते मला बुढं हे आपचं. सालं जर का या वयात जर का बुड्यानं लग्न केलं तर मला रंडवच मरा लागते, कोणीच देत नाही, मला रंडवच हिंडा लागते आता गावात. जरा प्रेमानंच घेतो बुड्याला आटोक्यात, नाही तर काय काही खरं नाही माय.
हो आबा राजो, तुमच्या अर्ध्या गौऱ्यात राजा मसनात गेल्या राजो. आता तुम्ही लग्न करून काय करताल? मी काय म्हणतो, जाऊ द्या ना, सोडून नाही सोडा नाही विचार.
हे पाय, तू जास्त चबर चबर नको करू बरं सोन्या. तू मा विचार नको करत जाऊ बाबू. मा अर्ध्या म अड्ड्या मसनात गेल्या का पुऱ्या गेल्या, तुला काय करावं लागते रे? मला लग्न करावं लागते आता. This is my first and last warning. Do you understand? I think you better understand. कोई शक?
अरे बापरे, बोलणारे इंग्लिश इंग्लिश बोल राहिला माझ्यासोबत. अरे मी ग्रॅज्युएट हो, ग्रॅज्युएट, तरी मला इंग्लिश बोलता येत नाही, पण बुडा do you understand म्हणते. बेकार.
आणि आठवण ठेव सोन्या, जर का तुम्ही मला लग्न करून दिलं नाही तर तुमच्या कपाळाला राहायला रुपया बी ठेवत नाही प्रॉपर्टीतला, सगळं विकून खातो.
भाऊ, आता हे केस काही आपल्या आटोक्यात येणारी नाही आहे, आपल्या हातातून निसटली. आता मोगॅम्बो होगॅम्बोले भरावाच लागेल. आई, अ आई, इकडे ये. हे बुडं बाय पिसायला हरका गोष्टी करून राहिलं, पागल कुत्रं असलं वाटते आले. काय झालं रे सोन्या, इतक्या सकाळी सकाळी काय अडलावर राहिला? मेला काय काय बापजी? हा बापजी मरणारा नाही आहे, आपल्यासारख्या दहा पंधरा पुढे घालते आणि मग मरणार आहे. काय म्हणते माहिती आहे का तुले? ऐकलं का त्या काय म्हणते हा? अरे बा, तू सांगशील तर ऐकणार ना का? माय मला देव झोमले का? हो हा म्हणते माय लग्न करून द्या म्हणते या वहीत, नाही तर तुम्हाला मग प्रॉपर्टीतला एक रुपया फेकून नाही मारत म्हणते. हो मामाजी, काय करू राहिले राजा या वयात? येडे चाले शोभतात का तुम्हाला अशा गोष्टी? हो जर का असं जर का करत राहिले तुम्ही येडेच आहे तर आपल्या सोन्याचं लग्न होईल का? अरे लोक थुकतील ना आपल्या तोंडावर.
थुकू दे थुकले तर तुमच्या तोंडावर थुकतीन, माय काय आहे. पण माया जर का लग्न नाही झालं ना, मी या सोन्याचं बी लग्न होऊ देत नाही, माझी शपथ घेऊन सांगतो.
भाऊ, हे केस काही आपल्या बच्ची बात नाही. थांब सोन्या, आता बापाले बोलावते, देता बापच सीधा करू शकते या बुड्याले. अ सोन्याचे पप्पा, अ सोन्याचे पप्पा, इकडे या. हे तुमचं बुडं बा पिसाळलं.
तू याच्या बापाला बोलाव का ता बापाला बोलाव, मी का कोणाच्या बापाला भेणारा नाही हो. मला लग्न करायचं तर करायचं.
अहो, या ना व, कुठे मेले? काय झालं तोंड फाडाले, काऊन अडलाव राहिली? तुमच्या बापाले समजून सांगा ना, येडेच आहे करू राहिला ना या वयात. पहा ना, या वयात लग्न करायचं म्हणते. हं पिसायला घिसायला का म्हातारं या वयात लग्न करतो म्हणते.
ए पिस्तुल्या, सरक मनातून. काय म्हणून राहिला ता बाप म्याड झाला म्हणते का?
बापो, बुडा डेंजर आहे, काळी टोचू राहिला. देते मा बापाच्या ठेवून वाटते एखादी. वय बरं तू मागे, मी पाहतो बुड्याले. काय का तो मस्त आळ वाटते या वहीत.
काय रे चिंदूक चोकिया, तू मले पाहतं का? म्या तुला पैदा केला आणि तू मावावर दादागिरी करतं का?
बापो, आज आज तर मूडमध्ये वाटू राहिला मला. हो, तुम्हाला काही लाज सरम आहे का नाही? या वयात लग्न करता का तुम्ही? अरे काय म्हणतील काय गावातले लोक? अरे थुकतील ना आपल्या तोंडावर ते.
यार तीन चार वेळा झाला रे हाच डायलॉग मारायला जो तो मले. लोक काय म्हणतील, लोक थुकतील आपल्या तोंडावर. मी तुम्हाला काय सांगतो, ते तुमच्या तोंडावर थुकतील तर तुमच्यासाठी एक उपाय सांगतो. तुम्ही टमरेट जवळ ठेवत जा, टमरेटात पाणी ठेवत जा आणि जो तुमच्या अंगावर थुकला की बस बाजून व्हायचं, तोंड धुयाचं आणि तुम्ही चुपचाप चाललं जायचं, पण माया लग्न करून द्यायचं.
चला मानलं एका टायमाला तुमचं लग्न करून देतो. अरे पण तुम्हाला या वयात पोरगी कोण देणार?
त्याचं टेन्शन तू नको घेऊ, म्या पोरगी पाहून ठेवायला माझ्यासाठी.
कोण कोण आहे कोण ते?
तुझ्या तू मित्र आहे ना बंट्या, त्याची आजी.
मायले ते गंगाबुडी.
ए सोन्या, अजी तिनं बोल बाबू, ते होणारी अजी आहे ते.
लय मस्ती आली का तुम्हाला? हा, दोन टाइमची भाकर भेट, चुपचाप गिळा, बाजीवर पळाव. या वयात नखरे करून राहिले तुम्ही.
बापाच्या पुढे कल्ला करते का बापाच्या पुढे?
बायले टायक्यात गाडी मारली रे, पडलं रे टायक. बापू बाप तो बाप रे का बुड्या नंदिनी यायला पुरं. ए काय पाहू राहिले तुम्ही माठे हारके, बोला ना काही. हो काय समजावून सांगू या माणसा बुड्याले, मस्ताळलं बुड मग टकल्यात गाडी मारली ना, टकल्या टोपी अजून किती मोठं लागलं मले, डॉक्टरला दाखवायला जा लागते पहिले पहिले. अरे हा ब- माया बुडा जो आहे की नाही त्या टीचर टकाटकच्या डॅनीपेक्षा खतरनाक आहे म्हटलं. अरे तो तरी एका टायमाला बिना लग्न राहू शकते, पण हा मा हिशोबाने नाही राहत. मस्ताड्याला पुरे मस्ताडे आला बोकडा खाऊ खाऊ मस्ताडले. एक बार लहानपणी मला मारलं होतं कुत्र्यासारखं, मी शाळेत नाही जात जाऊ होतं, तेपासून मला भेवर लागते बाबा याचा. मी तर तुला म्हणतो तू बी पुढे नको जाऊ, ताप पत्काळल्यात दिन. मी लहानपणी शाळेत नाही जात जाऊ म्हणून मा बुड्यानं मला एक बार दरवाजा बंद करून मारलं होतं म्हटलं, तेपासून मला भेवर लागते मा बुड्याचा. मी तुला म्हणतो तू काही जाऊन वय वय नको कर बरं पुढे पुढे, दोन पाटी तुया देऊन ठेवून काढ्या डा- पाटच मोकळे होते. हो बाबा असे येडे जाय करून जमते का म्हटलं. आता पुढच्या वर्षी सोन्याचं लग्न करावं लागते आपल्याला, तर याले पोरगी भेटली पाहिजे ना, याला पोरगी देणार नाही ना कोणी असं जर काय कामं केले आपण तर.
वर पाय जरा सांग, वर पाय. हम्म, मुश्किल आहे. तसं या खडखड्यात उडायला कोणी पोरगी नाही देणार रे बा, याचं नाही होत. मी तुला सांगू राहिलो शांत्या, चुपचाप त्या बंटेच्या घरी जाय आणि त्याच्या आजी संग मला लग्न जोडून ये, तरीच मग मनाला शांती भेटेन बाबू.
पहा मंडळी आमच्या म्हाताऱ्याची शांती, काय येडे चाये करून राहिलं, याचं वय काय सोय काय, अक्कल गिक्कल आहे का नाही आमच्या म्हाताऱ्याले, काही करत राहते. हे पहा तुम्ही माणूस की नाही राहा बरं, जर का तुम्ही असे येडे चाये करसाल तर मी तुम्हाला घरात कोंडून बांधून ठेवीन.
पहिला फटका बाबू आरामशीर मारला, दुसऱ्या फटक्यात त्या मस्तकातून फाकाच करतो. ये ना हात तर लाव मग अंगाले.
का हो बाबा, बुडं तुम्हाला बोलू देत नाही. अरे भाऊ म्हाताराला मस्त आलेला आहे, तुला माहित नाही, मी एक बार लहानपणी जे चिलम आहे की नाही, फुकुराला हे चिलम हे चोरली होती चिलम फुक्यासाठी, यानं मला रातभर उलट टांगलं आणि खालून मिरचीचा दुपट्ट्यात जा राहून राहून भाऊ लय तकलीफ झाली रे मला. हेरा मस्ताळेल म्हातारा आहे आमचं.
तुम्ही एकदाच सांगा मले, माया लग्न करून देता का नाही, स्पष्ट स्पष्ट सांगा.
नो, नेव्हर, नाही, कभी नाही, जमणार नाही. अधिक मला दुसरी भाषा येत नाही.
बर, मग आता तुम्ही मला कोणता पर्याय सोडला नाही बा. सकाळच सातची पिंपळखुटा एसटी पकडतो पण म्हातारीला घेऊन पळत निघतो. बसा मग घंट्या वाजवत तुम्ही. हं, नाद करा पण आपला कुठं. चला बे, तुम्ही बी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून टाका. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.